नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता बालगावकर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेची कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत असून नुकत्याच घडलेल्या hathras दुर्घटनेबद्दल आमची भूमिका आम्ही मांडत आहोत. उत्तर प्रदेशमधील hathras मध्ये शिवबाबा म्हणून प्रसिद्ध असलेल्या बाबाच्या सत्संगाच्या वेळी झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये शंभरपेक्षा अधिक लोक मृत्युमुखी पडले असून अनेक लोक अजूनही उपचार घेत आहेत. या घटनेमधील मृत व्यक्तींना अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे आम्ही आदरांजली अर्पण करीत आहोत. त्यांच्या नातेवाईकांच्या दुःखात अंधश्रद्धा निर्मूलन समिती सहभागी आहे. पूर्व आयुष्यात पोलीस कर्मचारी असलेल्या आणि पुढे जाऊन स्वतःला बाबा नारायण हरी म्हणून घेणाऱ्या या बाबाच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही करीत आहोत. सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली या घटनेची चौकशी व्हावी. अशा स्वरूपाच्या घटनांच्या नंतर प्रत्यक्षात त्याला जबाबदार बाबा, बुवा आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी हे नामानिराळे राहतात आणि काही प्याद्यांचा बळी जातो हे लक्षात घेता सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अधि अध्यक्षतेखाली या घटनेची चौकशी झाली पाहिजे. हा स्वयंघोषित बाबा स्वतःला देवाचा अवतार असल्याचे जाहीररित्या सांगत असतो. त्यामधूनच एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याने भक्त गोळा केले आहेत. महाराष्ट्रात अनिसच्या प्रयत्नातून झालेल्या जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत दैवी शक्तीचा दावा करणे, त्याद्वारे लोकांना फसवणे हा गुन्हा आहे. असाच कायदा देशभर लागू केला तर भोलेबाबाच्या यासारख्या बाबांना आपण आळा घालू शकतो. सर्वपक्षीय राजकीय नेते मतांसाठी अशा बाबाबुवांना पाठीशी घालतात हे सुद्धा थांबवणे तितकेच आवश्यक आहे. राज्यसभेत खासदार मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या धर्तीवर जादूटोणा विरोधी कायदा देशभर लागू करण्याची मागणी केली आहे. माननीय सभापती धनखड यांनी देखील जादूटोणा विरोधी कायद्याच्या विषयी दोन्ही आघाड्यांच्या नेत्यांशी बसून चर्चा करून सदनाच्या पुढे मांडावी असे सांगितले असून ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत जत्रा, यात्रा येथे जशा ॲम्ब्युलन्स असतात तशा काही करता येऊ शकतात का? जे बाबा, बुवा, महाराज शंभरपेक्षा जास्त लोकांचा जमाव गोळा करतात त्यांना आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत आणून त्याबाबत नियमावली बनवता आली तर तसेही विचार करावा असे वाटते. जादूटोणा विरोधी कायद्याच्या महाराष्ट्रातील गेल्या दहा वर्षाच्या अंमलबजावणीमध्ये सर्वधर्मीय बाबा बुवांच्या विरोधात गुन्हे दाखल होऊन त्यांना शिक्षा झाल्याने हा कायदा सर्वधर्मीय अंधश्रद्धा निर्मूलन करणारा असल्याचे सिद्ध झाले आहे. या कायद्याच्या गैरवापराची एक देखील घटना समोर आलेली नाही, हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. या निमित्ताने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्रातील सर्व पक्षीय खासदारांना जादूटोणा विरोधी कायद्याची प्रत देऊन अशा स्वरूपाचा कायदा संसदेत मांडण्याची विनंती करणार आहे. तसेच डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे विचार घरोघरी या अभियानात तयार झालेल्या पंचवीस पुस्तिका हिंदीमध्ये अनुवादित करून हिंदी भाषिक लोकांना उपलब्ध करून देणार आहे. हज यात्रा, अमरनाथ यात्रा अशा अनेक धार्मिक ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात लोकांचे मृत्यू होतात. लोकांनी देखील आपल्या श्रद्धा बाळगताना आपले आयुष्य, आरोग्य याची काळजी घेऊन या पाळायला हव्यात, असे आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेच्या वतीने आम्ही करीत आहोत. धन्यवाद.